नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. पटेलांना पाडणारे पटले पटोलेंच्या पारड्यात. संपूर्ण आयुष्य एका पक्षात घालविला आणि प्रामाणिकता जोपासून पक्षाला मोठं करण्याचं काम केल्यावरही काही पार्सली नेत्यांच्या म्हणण्यानुसार डावलणे सुरू झाले असेल तर ते स्वाभिमानी नेत्याला कसे पटणार? म्हणूनच की काय, भाजपचे वरिष्ठ नेते ज्यांनी राष्ट्रीय नेते प्रफुल्ल पटेल यांना पराभूत करून खासदारकी मिळवली आहे, असे दिग्गज नेते शिशुपाल पटले यांनी भाजप सदस्यपदाचा राजीनामा दिला. आता आपला राजकीय पुनर्वसन करण्यासाठी शिशुपाल पटले यांनी काँग्रेसवर विश्वास केला आणि ते आपसुकच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या पारड्यात पडले. माजी खासदार शिशुपाल पटले यांनी आयुष्याचे अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये घालवले. प्रामाणिकता हा त्यांचा मूळ स्वभाव. मात्र सध्या भाजपात प्रामाणिकतेला काही आधारच राहिला नाही. गेल्या 5-7 वर्षात पार्सल नेत्याने भंडारा गोंदिया जिल्ह्यात आपसी गटबाजी तयार करून दोन्ही जिल्ह्यात भाजप नासवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप खुद्द भाजप कार्यकर्तेच करताना दिसत आहेत आणि ते तितकंसे खरंही आहे. शिशुपाल पटले खासदार असताना त्यांनी भंडारा गोंदिया जिल्ह्यात एक चांगला समन्वय साधला होता. पुढे नवनवीन नेते पैदा झाले आणि वाहत्या गंगेत हात धुण्याचे काम सुरू झाले. असली दबले आणि नकली वर येऊ लागल्याने त्याचे परिणाम नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालावर झाला आणि काँग्रेसच्या एका सामान्य कार्यकर्त्याने भाजपच्या उमेदवाराला चारही मुंड्या चित केले. भाजपातील अंतर्गत गटबाजी याला कारणीभूत ठरली आहे. अशातच राज्य आणि केंद्रातील भाजप सरकारच्या अहंकारी वृत्तीमुळे सामान्य शेतकरी, शेतमजूर यांचे हाल होऊ लागले. अशावेळी माजी खासदार शिशुपाल पटले यांनी सर्वसामान्यांचे प्रश्न तातडीने सोडवा, अन्यथा पक्ष सोडावे लागेल अशी धमकीच पटलेंनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना दिली. जेथे सुरुवातीलाच भाजपच्या निष्ठावंतांना डावलण्याचे काम सुरू असताना पटलेंच्या धमकीचा असर पडेल असे काही दिसले नाही, म्हणून शिशुपाल पटलेंनी भाजपच्या सदस्यपदाचा राजीनामा देत रामराम केला. शिशुपाल पटले यांच्या पक्ष सोडल्याने भाजपला हा मोठा धक्काच बसला म्हणावे लागेल. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राची निवडणूक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी अत्यंत चातुर्याने घेतली. ज्यांच्या नावाची कधी चर्चा नव्हती अशा नवख्या कार्यकर्त्याला नानांनी लोकसभेची उमेदवारी दिली. नव्हे तर चक्क भाजपच्या विद्यमान खासदाराला निवडणुकीत चारही मुंड्या चित केले. बापरे, केवढी मोठी यंत्रणा लोकसभा निवडणुकीत काँग्रेस उमेदवाराचा पराभव करण्यासाठी लागली होती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे अशी दिग्गज नेते मंडळी भंडारा गोंदियात उतरली तरी मात्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचा व त्यांचा उमेदवाराचा बालाबाग करू शकले नाही. एकट्या नाना पटोलेंच्या रणनीतीवर भाजप नेते धाराशायी झाले. लोकसभेच्या निवडणुकीत झालेला दारुण पराभवाचा वचपा विधानसभा निवडणुकीत काढण्यासाठी आता भाजपसोबतच प्रफुल्ल पटेलांची राष्ट्रवादी काँग्रेस, एकनाथ शिंदेची शिवसेना कमर कसून कामाला लागली असली तरी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना भंडारा गोंदिया जिल्ह्यात रोखतील की नाही यात शंकाच आहे.
पहिल्यांदा साकोली व नंतर तुमसर विधानसभा क्षेत्राचा सर्वे केल्यानंतरही पराभवाच्या छायेत असलेल्या भाजप नेत्यांनी मागच्या दरवाज्यातून विधान परिषदेचा दरवाजा उघडून विधान परिषदेत प्रवेश केला. आता 26 मतांच्या भरवशावर आमदार झालेल्या या भाजप नेत्याचे तरी ऐकून भाजप कार्यकर्ते भंडारा गोंदिया जिल्ह्यातील विधानसभा क्षेत्रात फायद्याचे परिणाम देतील असे चित्र सध्या तरी दिसत नसल्याने भाजपला आता गळती लागली आहे. माजी खासदार शिशुपाल पटले यांच्यासारख्या दिग्गज नेता जेव्हा पक्ष सोडून जातो तेव्हा त्याचा परिणाम तर होणारच. हळूहळू भाजपचा मोठा असंतुष्ट गट राजीनामा देण्याच्या तयारीत लागला आहे. सध्या तरी भाजपच्या अहंकारी वृत्तीला कंटाळून राजीनामा देत भाजपच्या पाशातून मुक्त होताना सर्वसामान्यांच्या हितासाठी सर्वसामान्यांचा नेता असलेल्या नाना पटोलेच्या नेतृत्वावर विश्वास ठेवीत शिशुपाल पटले काँग्रेसवासी होत आहेत. त्यामुळे भंडारा जिल्ह्यात काँग्रेसची ताकद पुन्हा वाढू शकते. विशेषतः तुमसर मोहाडी विधानसभेच्या निवडणूक निकालावर मोठा परिणाम भविष्यात दिसून येईल. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे नेतृत्व वायू वेगाने पुढे येत असल्याने त्यांच्यावर राज्यातील जनता विश्वास ठेवू लागली आहे. पटलेंच्या निमित्तानं भंडारा गोंदिया जिल्ह्यात भाजपला लागलेला हा मोठा धक्का समजावा लागेल. शिशुपाल पटले यांनी 2004मध्ये राष्ट्रवादीचे राष्ट्रीय नेते प्रफुल्ल पटेल यांचा पराभव केला होता. त्यामुळे आता पटेलांना पाडणारे पटले पटोलेंच्या पारड्यात अशीच चर्चा रंगू लागली आहे.